हाच तो महाराष्ट्रातील सर्वात खराब रस्ता. या रस्त्यावरून मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अध्यक्ष शरदचंद्र पवार चिपळूण या ठिकाणी आलेले असताना प्रचंड खराब असणाऱ्या या रस्त्यावरून प्रवास करत असताना माननीय शरदचंद्र पवार यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती आणि चिपळूणमध्ये आल्यानंतर त्यांनी या रस्त्याची परिस्थिती विशद करताना महाराष्ट्रातील सर्वात खराब रस्ता म्हणून या रस्त्याचं वर्णन केलं होतं. हा रस्ता दुसरा तिसरा कुठला नसून कराड चिपळूण मार्गावरील पाटणपासून चिपळूणकडे येणारा हा रस्ता आहे. हा रस्ता जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर खराब असून वाहन चालकांना येथून प्रवास करत असताना तारेवरची कसरत करावी लागते. केवळ पहिल्या आणि दुसऱ्या गिअरवरती गाडी चालवताना वाहन चालकांची पुरती दमछाक होते. या मार्गावरून अनेकदा या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक अपघात देखील घडलेले आहेत. मात्र या घटनेकडे कोणतेही अधिकारी किंवा या भागाशी संबंधित असणारे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. पाटण मतदारसंघाचे तिसऱ्यांदा आमदार झालेले शंभूराज देसाई हे देखील या रस्त्याकडे कधीही गांभीर्याने पाहत नसल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले. हा रस्ता पूर्णपणे उखडला असून या रस्त्याची अवस्था दयनीय अशी झालेली आहे. या मार्गावरून या रस्त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत असल्या असताना प्रचंड धुळीचे लोट आणि वाहन चालकांची गाडी चालवताना इकडून तिकडे येण्याच्या प्रसंगामुळे व्हिडिओ देखील पूर्ण व्यवस्थित करता येत नसल्याचे दिसून येते. महाराष्ट्रातील सर्वात खराब रस्ता अशी वर्णन ज्या अर्थी शरदचंद्र पवार साहेबांनी केले त्या अर्थी या रस्त्याची किती दयनीय अवस्था झाली आहे हे न सांगितलेलेच बरे. आता या ठिकाणी वाहन चालकांना प्रतीक्षा आहे ती हा रस्ता कधी सुस्थितीत होणार. या मार्गावरील असणारे हेळवाक हे गाव, या गावामध्ये आत्तापर्यंत कधीही रस्ता सुस्थितीत राहिलेला नाही. येथील नागरिकांना याचा नेहमी सामना करावा लागतो. मात्र याकडे पाहायला वेळ कुणाला आहे किंवा याची दखल कोण लोकप्रतिनिधी घेणार की नाही हा देखील प्रश्न अनुत्तरित आहे. पाटणचे आमदार जे नुकतेच मंत्री झालेले आहेत, पर्यावरण मंत्री, हे पर्यावरणाकडे लक्ष देत असताना या भागातील प्रथमतः रस्त्यांची अवस्था सुधारणे गरजेचे आहे, हे त्यांच्या लक्षात येणे गरजेचे आहे. या मार्गावरून अनेकदा प्रवास करत असताना प्रवासी प्रवास करणे टाळ शक्यतो टाळतात. मात्र पर्याय नसल्यामुळे चिपळूण ते कराड मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना घाटमाथा आणि कोकण यांना जोडणारा हा रस्ता असल्यामुळे नाईलाजाने अनेक नागरिक प्रवासी येथून प्रवास करतात. या व्हिडिओची दखल घेतल्यानंतर नवीन सरकारचे मंत्री, पाटणचे आमदार शंभूराज देसाई तातडीने या विषयात लक्ष घालतील अशी अपेक्षा नागरिकांप्रमाणे समस्त वाहन चालकांमधून करण्यात येत आहे.